सर्वात मोठी बातमी. काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी रविवारी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. वर्षा निवासस्थानी काँग्रेस पदाधिकारी आणि अनेक उद्योगपतींसह देवरांनी एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास दाखवत शिवसेनेत प्रवेश केला. मिलिंद देवरा यांच्या प्रवेशामुळे मुंबईतल्या दक्षिण मुंबई मतदारसंघाची गणितं बिघडण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा दक्षिण मुंबईवरील दावा भाजपला सोडावा लागणार असून मिलिंद देवरा यांच्या शिवसेना प्रवेशामुळे भाजपला ही जागा शिंदेंना द्यावी लागणार आहे. मागील काही दिवसांपासून भाजपने दक्षिण मुंबईसाठी तयारी सुरू केली होती. भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांची नावे या जागेसाठी चर्चेत होती. मात्र देवरांच्या प्रवेशाने गणितं बदलली आहेत. मराठी अमराठी मतांचं समीकरण बघता भाजपला ही जागा शिवसेनेसाठी सोडावी लागणार असल्याचं दिसून येतंय. दहा तारखेला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात निकाल दिला. एकनाथ शिंदे गटाचे आमदार आणि उद्धव ठाकरे गटाचे आमदार पात्र करत कुणावरही अपात्रतेची कारवाई त्यांनी केली नाही. नार्वेकरांच्या निकालानंतर शिंदेंनी देवरांना शिवसेनेत प्रवेश दिल्याने यामागे राजकीय खेळी असल्याचं बोललं जात आहे. ज्या दक्षिण मुंबईच्या जागेवर नार्वेकरांचा दावा होता त्याच जागेवर आता मिलिंद देवरा हक्क सांगणार हे नक्की. त्यामुळे आधी निकाल येऊ देणं आणि मग देवरांना प्रवेश देणं यामागे मुत्सुद्देगिरी असल्याचं बोललं जातंय. दक्षिणमध्ये मुंबई मतदारसंघ म्हणजे आताचे खासदार राहुल शेवाळे जिथून निवडून आलेत तो मतदारसंघ, चेंबूर, धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा, माहीम आणि अणुशक्तीनगर हे विधानसभा मतदारसंघ येतात ते दक्षिण मध्ये मुंबई लोकसभा मतदारसंघात. पक्षीय बलाबल सांगायचं झाल्यास दोन मतदारसंघातून भाजपचे आमदार, दोन मतदारसंघावर शिवसेना, त्यातील एक ठाकरे तर दुसरा शिंदे गटाचा आमदार आणि दोन जागांवर काँग्रेस, राष्ट्रवादीचे आमदार येतात. त्यामुळे महाविकास आघाडीबाबत अन महायुतीबाबत बघितलं तर सर्व घटक पक्षांचे प्रतिनिधी या लोकसभा मतदारसंघात येतात.